Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
गेल्या 3 दिवसापासून 17 संवर्गातील पेसा भरती व्हावी यासाठी महाराष्ट्राच्या 13 जिल्ह्यांमध्ये सकल आदिवासी समाजाकडून चक्काजाम आंदोलन करण्यात आले आहे. त्या आंदोलनात प्रामुख्याने सुरगाणा, पेठ, दिंडोरी, कळवण या तालुक्याचा जास्त प्रमाणात त्या आंदोलनाची धग पाहायला मिळते आहे. त्याच अनुषंगाने आज दिनांक 24 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजेपर्यंत गुजरात सीमेवरील हदगड, बोरगाव, उंबरठाण या ठिकाणची काय परिस्थिती आहे, वाहतूक व्यवस्था कशी आहे, आंदोलन कशा पद्धतीने आंदोलन करत आहेत याची माहिती जाणून घेण्यासाठी आमचे महाराष्ट्र क्रांती न्यूजचे प्रतिनिधी लक्ष्मण बागुल हे सध्या आपल्यासोबत कॉल लाईनवरून जोडले गेलेले आहेत. त्यांच्याकडून आंदोलनासंदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. बोला लक्ष्मणजी, सध्या महाराष्ट्र गुजरात सीमेवरील आंदोलनासंदर्भात सध्याची काय परिस्थिती आहे, वाहनांच्या किती प्रमाणात रांगा त्या ठिकाणी लागलेल्या आहेत, हे आंदोलन रात्रंदिवस चालू आहे का आणि प्रशासनामार्फत त्या ठिकाणी काय खबरदारी घेतली गेलेली आहे, त्या संदर्भात काय माहिती द्याल, काय सांगाल?
हा, आंदोलनाचा 3 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि आज चौथा दिवस उजडलेला आहे. तरी प्रशासन याबाबत कोणत्याही प्रकारची दखल घेऊन शकत नाही आहे, कारण की त्यांना आदिवासींचे म्हणजे जे काही निर्णय आहेत किंवा ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्याला काय अडचण आहे हे आदिवासी बांधवांना म्हणजे याबाबत प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण की आदिवासी बांधवांच्या न्याय हक्कात हे सगळं असूनही हे मिळवण्यासाठी आदिवासी बांधवांना रस्त्यावर उतरण्याची गरज पडलेली ही मोठी खेदेची बाब आहे. महत्वाचा विषय म्हणजे आता सध्या उंबरपाडा टोल नाका येथे 3 दिवसापासून आदिवासी बांधव ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता रात्रंदिवस रस्त्यावर उतरलेले आहेत. यामुळे नागझरी फाटा येथे जवळपास 3 ते 4 किलोमीटरच्या रांगा लागलेल्या आहेत. तसेच हदगड येथे कनाशी व सापुतारा महामार्ग बंद करण्यात आलेला आहे. यामुळे जवळपास 5 ते 6 किलोमीटरच्या रांगा वाहनांच्या लागलेल्या आहेत. यामध्ये आदिवासी बांधव मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलेला आहे. महत्वाचा विषय म्हणजे प्रत्येक गावात दौंडी पिटून आदिवासी मुलांनी रस्त्यावर उतरण्याचे आवाहन केल्यानंतर आदिवासी हा पेटून उठलेला आहे आणि मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलेला आहे. छोटे छोटे रस्ते सुद्धा अक्षरशः बंद करण्यात आलेले आहेत.
बागुल सर, आपण जर बघितलं तर जवळच सीमा आहे गुजरात आणि महाराष्ट्राची. जे गुजरातून येणारे जे प्रवासी असतील, नागरिक असतील, त्यांना कुठं थांबवण्यात आलेलं आहे, त्या संदर्भात काय प्रशासनाने उपाययोजना केलेल्या आहेत?
प्रशासनाने याच्यावरती कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आहे, परंतु बोरगाव येथील आदिवासी आसरा फाउंडेशन व हदगड येथील आदिवासी बांधव यांनी प्रवासी, वाहन चालक तसे आंदोलनात सहभागी झालेले आदिवासी बांधव यांना जेवणाची सोय करीत आहेत.
हे आंदोलन अजून किती काळ चालणार, या संदर्भात आंदोलकांनी आपल्याला काही माहिती दिली का?
आंदोलकांचं असं म्हणणं आहे का जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही, अशी ठाम भूमिका घेतलेली आहे.
धन्यवाद सर. अशीच माहिती, असेच ताजे अपडेट आपल्याला देत राहा आणि त्या संदर्भात काय परिस्थिती आहे त्याबाबतची माहिती आपल्याला आपल्याकडून मिळेल ही आशा करतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
धन्यवाद.